चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
सगळ्यात तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटेल की आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला द्यायचं आहे आणि अशा व्यक्तीचं नाव आपण घेतलं की अशा महान व्यक्तीबरोबर काम करण्याची मला आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक भाग्य मिळालं. मी आदरणीय दिबा साहेबांच्या बरोबर मी काम केलं आणि दिबा पाटील कसे आहेत, काय आहेत, किती निस्वार्थी आहेत, त्यागी पुरुष कसा असतो याची मला जाण आहे आणि अशा माणसाचं नाव इथं दिलं गेलं पाहिजे, या देव माणसाचं नाव या ठिकाणी या विमानतळाला दिलं गेलं पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण पाठपुरावा करतोय. आपल्याला आठवत असेल, विक्रांतजीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जेव्हा या ठिकाणी विमानमंत्री, हवाई उड्डाण मंत्री जेव्हा या ठिकाणी मोहोळ साहेब आले, त्या ठिकाणी आम्ही पहिली विनंती काय केली असेल तर आम्ही आमचा वाढदिवस बाजूला ठेवला, पण त्या ठिकाणी आम्ही मोहोळ साहेबांना विनंती केली की या ठिकाणी आम्हाला पहिलं तुम्ही इथे येत असाल आणि विक्रांतजींना तुम्हाला काहीतरी भेट द्यायची असेल तर आमच्या या परिसराला, या आमच्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं गेलं पाहिजे. हे जर तुम्ही करणार असाल तर त्याच ठिकाणी तुम्हाला आठवत असेल, आपणही त्याच्या साक्षीदार आहात की त्या ठिकाणी त्याच स्टेजवरनं त्या हवाई उडा उड्डाण मंत्र्यांनी त्या ठिकाणी अनाऊन्स केलं की मी त्याचा पाठपुरावा करेन आणि आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव या नवीन मुंबईच्या विमानतळाला दिलं जाईल. आणि अशा स्टेप्स आम्ही उचलल्या आणि एक मिटिंग आम्ही झाल्या आणि आता आखरी शेवटच्या स्टेपमध्ये आपण आहोत आणि आम्ही ते करण्याचा नक्कीच ते पुण्यकर्म आमच्या हातून घडेल असं आम्हाला वाटते. तो आमचा आम्ही पाठपुरावा करू.